खंडपीठाच्या आदेशावरून जालना जिल्ह्यातील गायरान धारकांना जमिनी नावावर करून देण्यासंदर्भात लोक मोर्चाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. न्यायालयाचा मान ठेवून तात्काळ गायरान जमिनी नावावर करा, लोक मोर्चा संघटनेची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. आज जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना लोकमोर्चा महाराष्ट्र राज्य गायरान हक्क अभियान या संघटनेच्या वतीने निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे की मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांचा निर्णय रीत पिटिशन 599 दिनांक 13 जुलै 2024 रोजी या निर्णयानुसार जालना जिल्ह्यातील सर्व गायरानधारकांना नावावर करून देण्यासंदर्भात विद्यमान न्यायालयाचा आदेश आहे. या संदर्भात बोलताना लोकमोर्चाचे अध्यक्ष सुभाष नारायण मुंडे यांनी सांगितले आहे की जे मागील 40 ते 50 वर्षापासून गायरान जमिनी असतात व त्या ठिकाणी राहतात सुद्धा, या सर्वांना या जमिनी रीतसर नावावर करून देण्यासंदर्भात मुंबई हायकोर्टाचे औरंगाबादचे खंडपीठ यांनी 2024ला निर्णय दिला आहे. या सर्व जमिनी यांच्या नावे करून देण्यात यावे अशी मागणी या प्रसंगी करण्यात आली आहे. यावेळी लोकमोर्चाचे अध्यक्ष सुभाष मुंडे, प्रदेशाध्यक्ष गणेशजी वाघमारे, प्रदेश सचिव राजे खरात, जालना जिल्हा प्रतिनिधी दिलीप साठे यांच्यासह लोकमोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच गायरानधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय निवेदन दिलं आपण आणि काय मागणी आहे आपली?
जे जालना जिल्ह्यामध्ये अतिक्रमणधारक गायरान जमीन शेत करणारे लोक आहेत, त्या जमिनी त्यांच्या नावच्या झालेल्या नाही. हा ते 40 वर्षापासून वहिती करतात, त्यांच्या जमीन ताब्यात आहे. पण मध्यंतरी सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिल्यामुळं त्या गोष्टीला स्थगिती आलेली होती. नुकतंच आता मागच्या 24 जुलैला मुंबई हायकोर्टाच्या खंडपीठानं निर्णय दिलेला आहे की सदर जमिनी ज्यांच्या ताब्यात असतील, 1990च्या असतील, तर त्या 3 महिन्याच्या आत त्यांच्या नावाच्या करण्यात याव्यात. त्यांना या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची कुठलीही अडचण नाही. या निवेदनाची प्रत आणि निकालाची प्रत आम्ही आता माननीय जिल्हाधिकारी कृष्णाजी पांचाळ यांना दिलेली आहे. सविस्तर गायरानधारकाची त्यांना बाजू समजून सांगितलेली आहे आणि ज्या ज्या लोकांनी प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्याकडे दाखल केलेले आहेत यापूर्वी, कारण की मागच्या वर्षी 2023 ऑगस्टमध्येच तहसीलदारांनी महसूल अधिनियम 1966च्या अन्वये 50 कलमानुसार नोटीस दिलेली होती अतिक्रमणधारकांना. त्या अतिक्रमणामध्ये जर त्यांचं जमीन अतिक्रमण योग्य असेल तर कलम 51 प्रमाणे ते गायरान रेग्युलर करण्याचे अधिकार माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आहे. तर ते सुद्धा आम्ही आता त्यांच्याशी बोललेलो आहे, त्यांनी सुद्धा ते मान्य केलेलं आहे. लवकर याची कारवाई करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि निश्चितच ते आमच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करतील हे आम्हाला खात्री आहे. याबद्दल आम्ही जिल्हाधिकारी साहेबांचे, माननीय मुंबई हायकोर्टाचे धन्यवाद करतो सगळ्या गायरानधारकाच्या वतीने. फक्त ही कार्यवाही लवकर व्हावी एवढी आमची अपेक्षा आहे.
काय नाव आपले?
सुभाष नारायण मुंडे, अध्यक्ष, लोकमोर्चा गायरान हक्क अभियान, महाराष्ट्र राज्य.